आपला ग्रुप वेगळा मोठा आहे हा.
आणि असं नाही फॉर्म मध्ये सध्या तो झाला, नियाल झाला, यांचा फॉर्म आहे सध्या इंस्टाला.
बघला. फोटो काढला बस, मस्त आहे. मला बरोबर नाही भेटला आम्हाला. गर्दी बाकी होती ना.
अजून जेवलो नाही.
महाराज आलं. मागच्या ड्रेसिंग आहे महाराजची. बोलायला. अरे तोच बाबा आहे. मागच्या वर्षी बघा 50% पोरा कमी आपली, आणखी अर्धी गेले, अर्धीचे लग्न आले, घरी थांबले. ही लाईट दिले काय? लाईट बरं आता जाऊन घेऊन झाले. हर्षल बा सोबत आले. हर्षल, हो हर्षल, हर्षल हो आता बाकी काही नाही. चला जाता आता मंदिरात पाय पडून येता, लगेच जाता घरात झोपता डबल. सगळ्या पहिले आल्या हनुमान मंदिरात, हनुमंताच्या पाय पडत. कुत्री विचारा पडले. चला, VIP दर्शन भेटलं आपल्याला. आणि मित्रमंडळी पोहोचले नारायण मंदिरात. लाइटिंग बघ कशी आहे. बघ.
लेजंड फॉर्च्युनरचा मालिक आहे.
लेजेंडर फॉर्च्युनर आपली आपल्या. हा, ती एक गँग असेल. तो कसा आहे? ही स्क्रीन बघ कशी आहे. चला आता मंदिरात जाता, पाया पडता, बसता, आरती दाखवता तुम्हाला डायरेक्ट. पाय पडून घ्या, पाय पडून घ्या बरोबर. मंदिरात आरती चालू आहे, मोबाईल जात. पाहायला का झाली आपली आरती चालू. पब्लिक बघ आता 5:30च्या टाइम पब्लिक बघा ही. वीर थांब ना. फुल वाटायला पॉवरफुल पोरं ठेवले. चावल नाही का? मंदिरात झुमरी बघ कशी घातले. आपली वर आखी सुसडीन उभे आहे. आपल्या वर टेन्शन नाही काही. आपले टेन्शन नाही बोलत काय?
नाही, वरती नाही पोरा.
आपली पोरा मेली तरी. ते बस, पोरांचा. या एक उड्या मार घेतल्या पब्लिक बघून पोरावी. महाराज लागला ना खलास वाय.
चोर आले, चोर.
आरामदा चला चला पुढे चला. या अंकल झाले, ही अंकल झाले इकडे. चला उद्या जिम मध्ये भेटू, आता भेटू जत्रा नक्की येतो. चला मंडळी. हो सेटअप आहे या वर्षी आपला. अरे शूज कंपल्सरी आहे.
जेवायला बनवायला
चला आज पार्टी जेवण बनवायला परत आता लाभ नवीन न्यू इयर गेले यांच्या.
भाई दे ना भाई, कोणाला भाड्याने पाहिजे असेल तर भेटतील.
भाड्याशी द्यायचा.
कॉन्टॅक्ट नंबर आहे इथं आहे, माझा नंबर दे तिथं.
तुमचा प्रश्न नाही काय?
खरंच भाडं घेतलंय.
बा जेवायला या बा, कसा सेटअप आहे? अच्छा गावात. चला आज या वर्षी सेटअप तर पुरा लुक पॉवरफुल आहे हा.
माझा पण काय लागेल.
इकडं आपला महाप्रसादचा पूर्ण काम असतं जेवण बनवायला. मिनी ब्लॉगर पुढे पुढे आहे. गरम आहे ना, चला असता या वडील तू बघ तुझ्यासारखी अजून एक मावल लागते. पलतीवाला आला.
लकी पलटी मार.
आता आल्या गणपती मंदिरात पाया पडायला. जत्रेला या भाऊ सांगते आमचा कोच.
जरा फॉलो बिलो करा बाईला आपल्या.
फॉलो सबस्क्राईब पण.
सबस्क्राईब करा.
जागरण भया टेन्शन मध्ये आले भया, पाय पडून जाता हा भया. चला बरोबर आता घरी आता एक कारण डबल येतं कपडे बिपडे म्हणजे लुक पॉवरफुल मारून बुटाटा घालून. आणि आपलं काका मागच राहतं, टेन्शन मध्ये येतो. अख्खी बोला पुढे गेलती ना मागं राहिलेला. मामा साहेब आले दोघंच. यो ताब्याला छोटू नाचतं घे ना काही कर नाही काहीतरी अलग. आणि चला आता घरी झोपता, डबल येता पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्ही राहा लास्टपर्यंत ब्लॉग पूर्ण होऊन जाया. कसं आठवला?
एकदम कडक.
एकदम कडक. कसा काम आहे आपला. गुड मॉर्निंग, तुमचा पुन्हा सादर नैतिकच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये आज ब्लॉग घेतलाय ना. आज आपली महाबीज जत्रा म्हणजे दरवर्षी असतं ना, यावर्षी पण आहे आजच्या दिवशी. आणि परंपरा आहे का ना तुझ्याची तुम्ही पहिले बघला असेल तर आता जरा आपले वाटोल झाले, कारण की आपले कपडे ते टाईट झाले, ते घेऊन झालं. संध्या मेन्सला एक बापगावला थोडा टाईम होईल, त्याला बरंच कामं होतात बाजूला बिजूच आहे. चला मग ब्लॉगला तुम्ही लास्टपर्यंत राहा, वेटिंग अँड लास्टपर्यंत राहा ब्लॉगमध्ये तुम्ही. पूर्ण पॉवरफुल ब्लॉग आहे आपली अख्खी पोरा मस्ती युनिक अख्खा पुरी मजा आहे बघा, म्हणून लास्टपर्यंत राहा तुम्ही. जत्रा बघ अशी भरली, अख्खी बारीक पोरा जमा आले, अख्खी हे दुकान बिकान लावले इच्छा आहे.
चला आता बघू पहिले येतं जाऊन कल्याणशा. सकाळी सकाळी आमची वाराची बारी आहे ना, आम्ही आले तर कपडे घ्यायला जायला आयत्या कोयता आहे आमची पुरी वाट लागले. आता आता जातो कपडे घेतो लगे वाराला जायचं, प्लस वाजवायचा पण आहे. सिद्धेशला पण आणले आज आणि सिद्धेश जास्त फिरत नाही, जास्त गरम असतं. चला आता हे खरबे रस्ता पार करून पोचू पहिले आपण बापगावच्या कपडे घेऊन घरी घरसड्या वाजवायला त्या पाकिट आला पाहिजे ना, जत्रा काही ऐका नाही. चलो फिर जरा ऑफरोडिंग आहे ना म्हणून. तर पोरं आता झाले बापगावशी. आता यो कपडा आणतो बावडी मागला तर सॅक्सफोन घेता, आईसनी सॅक्सफोन आणले आपले, तर यो घेता. आता आता वाजवायला लागले पहिले, आता पाकिट आला पाहिजे नाही. चला शुभम सरांची वाट बघायला लागेल. या अशी बॅग आहे आपली सॅक्सफोनची. चला हो आता सॅक्सफोन टाकून त्याला वाजवायला लागेल. मग वैभव आणखी तर आयला जुनं गावांचं खिलाडी आलं ना आपल्या इकडं, जुनं आलं. चला सगळं पहिले वाजवायला चालेल पाहिजे सॅक्सफोन. बरोबर बघू शुभम सरांची ड्रेसिंग बघ कशी आहे टॉपची, वर्षा खाली सदले ना. आपण आल्या वाजवायला ही बॅग घेऊन हे काला कपडा घालून मग हे गोमले पुरे वाट लागले. किंग पण नाही करा आई शपथ हवा आला बघ बघ तो. हो वाजवायला आले बघ की गँग अख्खी जमा आले वाजवले, एक वाजवले पटांग झालो आलं. चला मास्तर बघ कसं आले छावा एकदम. काय करते?
10 वाजता ऑफिसला गेलो.
पोरा कशी वाराला उपस्थित अख्खी वाराला. अरे मग उभं राहायची आहे काय? काय यांच्या दम आहे. आता येईल बघ ना, आता येईल मग डबल. आता अंबरनाथ, अंबरनाथ इकडे येतील, इकडे येतील आता. चला मग बाकीची कुठं मला बसले आहेत. चल मग. हे बाई हे असं धंदा करता आणि वाजवलं येताना रेट चांगले, रेटचा वाटतंय नाही. नाही ब्लॉग जरुरी आहे आजच्या दिवशी पाहिजे. हे बघ तुटली नाही कारलेली आता पहिले लावली मी. हो पुरं घामवलं सगळं बघ, सगळं घामवलं. हे बघ कंट्रोल ऑन, हे डॉन डॉन असतं नाही आणि सुंदर. तर पोरं आता आपल्या हायस्कूलला खराबी झाली, ती खराबी नीट करायला आलो आता त्याच मास्तरांसोबत. त्याच्या फोटो का ना पुरं चमकतो तो शिंगाणा जोड बघ अशी घेतले पोरा. हो किती जोर घेतले शिंगाणा मास्तर आहे पण यांनी पण वारा नव्हता काय? अरे वारा नव्हता कुठं? कॅटरस आहे ना, मग तिथं उभा ठेवला काय लक्ष द्यायला.
अर्धी इकडं अर्धी इकडं बसले. शिंगा खायला काय
शिंगा खाता.
घे ना, घे ना. हो जयेश, घे घे ना, वाजू ना. मोनेचा बादशाह मोने हो. बघला. म्हणून आमचा मास्तर आहे, जयेश मास्तर. यो याच गाणे अटकले, 4 दिवस झाले. आता आमची जत्रा चालू झाली नाही, आता लोकांची जत्रा म्हणून घेतली. अरे, आपली जत्रा चालू नाही झाली ना, लवकर आमची जत्रा चालू होईल, तुम्हाला पुरं मस्ती ब्लॉग करून दाखवतो. चला, अजून पहिले वाजून घेऊन दे. जा, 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 जा. बरोबर, एकदम कडक बादशाह आहे ना तो, काही बोलूच शकत नाही आपण. मातोश्री कॉलेजचा आहे ना तो पण तिने. बरोबर, पुरा दमले आता वाजून वाजून, तरी पुढे झाले वाजवायला. शुभम सर पण ऐकत नाही, जयेश मास्तर पण ऐकत नाही. तर बघू चला पुढे अजून काय आहे. पुरा गणेशा गाडीत घेतले. बाकी काही मग बोल, जयेशसाठी ड्रेसिंग आणि चष्मा पॉवरफुल. काय चष्मा हातात घेतो ना, काय लाडू देत. चला चला, पुढे चालत आहे, पुढे चालत आहे. आता इथं वाजवता लास्ट ऑर्डर आहे ही. आता सिद्धेश मोबाईल देता, सिद्धेश व्हिडिओ काढेल. त्या व्हिडिओ बघा, आवडल्यास तुम्ही बघा. बघली बँडवाला घे, काय व्हिडिओ तू कर बंद. बरोबर, आता थकून हरून चार वेळा गावांची फेरी मारून चालल्या घरा. हे बघ कसं घेतल्यान शुभम सर, पूर्ण मास्तर पूर्ण घेतलं गरीब. चाल मग, लगेच येतं का तू? बघ कोणी असेल तर लगेच आवाज दे. चला मग घरच्या फ्रेश होऊन डबल फ्रेश होऊन चालल्या वारे नाकी पोरं आपले वारे जमणार आहात. सिद्धेश आले आपल्याला बोलवायला, सगळं किंग आहे वारेन डॉन आहे सगळं आपलं. तर त्यांच्यावर जाव फिरू मोकाट, म्हणजे नुसतं भोंगावाचं फिरवतात. आखी पोरं असतील जमली 100% इथे असतील. तुला फोटो काढताना इकडे ब्लॅक अँड व्हाईट सगळं आता, सगळं ब्लॅक अँड व्हाईट. जयदेव नटकट.
बॉक घे, बॉक बॉक.
बॉक बॉक.
भोंगा घे भोंगा.
भोंगा अजून आल्या कवाशी.
बोलताना आणि
कुस्त्या. कुस्त्या झाले. कुस्त्या झाले.
बाबा, आखी पोरं चालले ना? कुस्त्या तू अख्खी गँग वारून आता चालले जेवाला. जेवून खाऊन मजा करून फिरायला पण.
फिरायला थोडी.
फिरायला फिरायला नेट गेले काय? सिद्धेश भाऊने सकाळपासून लय सकाळ गेले आपल्याला.
मावशे.
पाटील महाराज जेवण डाय बसायला इकडं मारली गेला यो किंग आला. नाही, तुमचाच आहे ना?
काय?
साप वाया गेले नाही बोला.
थोडासा
पोरा अख्खी गँग आम्हाला दोघांना मागं ठेवून गेले. मागं बोलायचा विचार पण नाही. पोरा गेली का हात का नाही आता तरी चालते जमा जमा.
आम्ही दोघं मागं जाऊ.
हा माझं चल जास्त लाडू तुला होतो काय माझ्याला?
काय विषय?
विषय आवडाच आहे का जेवायला बरोबर नाही भेटला आम्हाला. गर्दी बाकी होती ना.
अजून जेवलो नाही.
काय प्यायला आले? मोमोज खायला. भकर भकर आहे का भकर?
तुम्ही काय तुमचं कसं लागतं?
भकर खायला आला काय? अरे का भकर भेटतं भकर. तुझ्यापेक्षा खाली दोन वडापाव खाल्ले परवडते.
पोटॅटो खाऊन बघा ते कसं लागतं. सॉरी यार, माफ कर. बेकरेल ना सोडा आहे ना त्यांना.
आम्हाला आता भेटले.
मी नाही, मी नाही.
गिरीश दादा खावायला आहे ना सगळ्यांना. स्वघरचं गिरीश शेट आहे सध्या.
असं आहे ना त्यांच्यावर आता सध्या.
अरे चैन तू घालून फिरते.
4,500-4,000ची शॉपिंग करतात लोक.
हे ते आठवण आपटापटी. अरे पण तू चैन घालून फिरतो, तुम्ही खावायला पाहिजे.
25,000. अरे नकली आहे ती. 25,000 2 दिवसात नक्की. हे बघ, हे 25,000 का पोलो आता बघला ना, आला ना कबूल. 25,000 का पोले.
अरे तू इकडे ये.
ते काय घ्यायचं यांच्या काय घ्यायचा? यांच्या काहीतरी घेतला पाहिजे आपल्याने.
डायरेक्ट कॉम्बो.
यांच्या काय हो नाही नाही मजा नाही.
सगळ्या गाड्या एका धावलीला. ए, सगळ्या गाड्या एका धावलीला काढते.
फोन घ्यायचा का?
सगळ्या गाड्या.
फोन घ्यायचा.
हे फोन कितीला आहे?
कितीला आहे फोन?
अरे 25 रुपयाला भेटतो. हे 25 रुपये चामडा 25 रुपयाला आहे.
इथं किती?
60 रुपये. बाबा पुरा महाग आहे जत्रा असलं भैया पुरा महाग. Sorry sorry.
स्टारबक्सची मिनी स्टारबक्सची कॉफी पी ना पी.
कुठं आहे बाबा? यो बघ कावीलचं औषध. शुभदाने मोजिडो घेतले. उद्या माणसा पण सांगितलं सलीला सलीला जायाचा. जत्रा बघ कशी भरली आमची एकदम टॉपची. दरवर्षी टॉपला असता. आता हर्षा होता ब्लॉग म्हणतो म्हणून सध्या पण ठेवता.
हर्षल भेटले. याचा बेस्ट फ्रेंड ती राजेश्वरी कुठे आहे इथं?
काय माहित कुठे गेले.
आपल्याला काय खावं तर आता हर्षल पुरा सेट आहे. घरचे आले आणि 500 रुपये आपल्याला काहीतरी गेली राईस घे. चल चल घे ना. कुठं आला?
चाललं बाहेर.
बारीक पोरा बघ जरा, बारीक पोरा बघ. काय वाट लागली रे, वाट लागली बरोबर.
बेकारी अरे येऊ जवळ जवळचे करता.
जवळच्या म्हणजे विषय का, आवाज आला पाहिजे ना कॅमेरा आपला. स्टारबक्सची कॉफी पीत घेतल्या बरोबर आपल्या.
स्टारबक्स रे, मिनी स्टारबक्सची कॉफी.
मिनी स्टारबक्स. आई माझी मोठे मानाची नंदनाची. बरोबर वाजून आल्या, पाकिट आले शुभंदरा लगेच ऑनलाईन वापस वाटले. लगेच जोर घेतले नसते काय पियाला. त्या असं शेटात ना बरं शेवटी तसं आहे त्यांचा. से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई मिले ना जब अपना.
किती मोठी?
नाही, 50ची काजी रेडी होते फक्त.
किती नाही? किती? 1800 सांगतं.
Cancel cancel. हायला 1800 अख्ख्या बोलांचा बजेट नाही आपल्या. तो बॅनर बघ कसा चमकता आपला, टॉपचा बॅनर आहे. दिसत नाही वाटतं याच्यान, पुढच्या काढायला लागल. बरोबर बाबा त्याला वैताग आलेला, चालल्या घरा. वैतागले जीवनाला. आले आले, एकटाच आले, बाकीच्या वरण पण नाही आणला. चला जाता घरा. हो, जत्रा मोकळ फिरव तू. इथे एड लांडा भेटले, चुतिया भेटले, चुतिया. मॅचीला झाले आहे घाला, अर्धा मॅचीला अर्धा गोव्याला. हे रामदे.
बाईक कमी नाही याच्यामध्ये. ही साईज आहे.
ही साईज आहे, साईज हीच आहे.
हे बघ, तुम्हाला पाहिजे असं घ्यायला या पुढच्या वर्षी, आता नाही तो होता दाल.
अरे तो पंखा घ्या मध्ये.
रिमोट पण आहात.
यो मोठा आहे का मग?
बाकी किशन व्हायला मोकळा वैताग द्यायला आले आणि चष्मा तर घेणार नाही.
घेतला ना यो.
किशन किती 120चा चष्मा 100 आणले. आता बायचार थोड्या दादा करतील. घे भायला बोल कितीला आहे.
टॅक्सी चष्मा.
त्याला तो माझ्या आला दिले रे. दे इथे.
अला बायला बेकार खर्च आहे ना.
पिशवी दे भाई चल.
कितीला आहे बघला, बार्गेनिंग तर कर.
पहिला ऑनलाईन हप्ता बघून दे.
बार्गेनिंग तर कर.
द्यायला माझा मी मारणार, मी अजूनही घेणार.
कितीला आहे? 50 ना?
150, दोन दोन 100 दे, 100 मार.
100 मार, 100 मार, 100 मार.
स्कॅनर दे.
आजच्या गावात शेट आहे का? डायरेक्ट स्कॅनर बोलले.
हा, कॅश नाही रखता आपण भाई.
आईला मला काय बारीक पोळ्यांची बंदूक घ्यायची याला.
80 रुपयाला आहे.
100 रुपया, 100 रुपया, 100 रुपया दे.
काय लाडू देतो ज्या परला पुढे डायरेक्ट.
मग आपणच आणतो का?
बघू ना.
व्यापारला बघतो.
शिलवाले आहे काय? शिलवाले आहे ती, टेन्शनच नाही बरोबर. या घ्या लवकर. मोठ्या ए बारीक कोणाची नजर काही माग वस्तूच जात. चार्ज बघायला लागल. बारीक कोणाची नजर माग वस्तूच जात. खूप मोठी नजर गेले. आता झाला लॉस केला. आता आला या गावठी शिंगा आणल्या. बस 60 रुपयाला. हा.
नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा चॅनलला, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. नवीनच आहे, नवीन नवीन येत राहतील. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, आपल्या ब्लॉगला प्रेम करा, त्याला पण प्रेम करा.
हा, रोज रोज.
त्याचा प्रेम करता नाही तो चिकणारी असं नाही. फॉर्म मध्ये सध्या तो झाला, नियाल झाला, यांचा फॉर्म आहे सध्या इंस्टाला. तुम्ही यांना असाच प्रेम राहू द्या. आणि आपल्याला जत्रा आहे मस्त महाबीज, तुम्ही बघू शकता महाबीज उत्सव चालू आहे. तुम्ही या महाबीजाला आता लवकर, तुम्हाला पुढच्या वर्षी नक्की तुम्हाला आमंत्रण करीत. या वर्षी लेट जरी चालू केले, महाबीजाला चालू आहे, पुढच्या वर्षी नक्की तुम्हाला आमंत्रण करेल.
हा,
चला,
thank you, धन्यवाद. आपले असेच या राहू दे आपल्यावर आभार.
असंच प्रेम राहू दे.
हा, असा प्रेम राहते मंडळ आभार आहे आपला.
मंडळ आभारी.
बोल काहीतरी. आपली लेजेंडर कुठे आहे?
हा लेजंड नाही ना घरी.
कुठे धवाल टाकलं लेजेंडर?
बाल्या मामा आहे, बाल्या मामा कशी आले?
बरोबर झाला दादा साली पुन्हा एकदा लास्ट फेरी मारायला जत्रन. गिरीश दाबुरा फणुकीची आता सध्या आणि थकलो आता, बघू पुढं. बरं पोचलो मंदिर बा. अख्खी बरं घरी गेला, पैसे घाबला पोरांचा, भारी पोरांचा पैसे घाबला घरी गेला. दिसत कोण नाही. आता लास्टचा टाइम झाला, आता अख्ख्या बाया येतील. आता स्वस्त भेटेल ना अख्खा, आता अख्ख्या बाया येतील. ही गर्दी बा. या या या. तो माय गेला सिद्धेश्वर मायकर, मला वाटलं नव्हता. शुभमदा पोरींच्यावर बा सप्ताह सप्ताह कुठं भरले?
तू वरती सप्ताह
सत्ता नाही, सत्ता बोलतो.
ए सप्ताह भरले महाबीजला, सप्ताह भरले. सट्टा करायला लागेल दा. हे बघ दा, मग इथल्या आहे तर इथल्या बघा. Girish Patil, Girish Patil blogs like करा, सबस्क्राईब करा
आणि फॉलो करा.
आणि फॉलो करा चांगला. हा हम कवर नाही माझं वेल्डिंगचा चष्मा, बॅटरीला बोलणे लाग.
वेल्डिंग चष्मा, वेल्डिंग चष्मा.
आणि हर्ष पाटील काय फोटो आम्ही आतमध्ये काढू ना. अख्खा हिंडून बघून बघून आजचा मंचुरियन खायला आल्या.
त्याचं नाही वीजचं
विसर नाही, 20 रुपयाला आहे
मग
भया. लगे बजेट वाढवला ना. मस्त, एकच नंबर. हुशार असतो, हुशार आहे बोलायने.
प्लेट मंचुरियन.
आका साफ केला आम्ही आलो म्हणून. वैताग आला फिरून फिरून. आता हवा खायला आल्या 50 रुपयाला. आता हवा खात आल्या मस्त मारले आता मोबाईल. घे ये ना सेटअप घेतला काय?
आता आणि उसा रस पियाला 10 रुपये. स्पॉन्सर म्हणजे माझं स्पॉन्सर केले असं त्यांनी बोलाय येता तो. आता पिता, झोपता, खाता, मरता, याच्या आयला बघायला पण नको आम्हाला. तो जरा वैतागून बसला.
120 रुपये किलो, 300 रुपये किलो विकणार चिकन.
सध्या पुरा
कोण घेईल? नाही, आम्ही 20 रुपये कसं
संध्याकाळ आवडा टाइम झाला तरी सगळी जेवायला
अच्छा गावात बोलू, आम्ही चालू केला तेव्हाच बोलू.
गर्दी बघ सगळी पण. बोल ना आता.
सकाळपासून आम्ही अख्खी वाट लावली जत्रेची.
बॅग भरले काय?
हा, आम्ही इथं वाट लावली, तुम्ही तिथं जेवायला बी नाही गेला. जेवायला थोबार बघ कसा आले. पोरीला घेऊन फिरवत आखे जाते.
इथं कोलबी झाल्या सकाळच्या पासून.
पोरीला घेऊन फिरवत.
आयला ये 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 वाईट आहे.
नारायण देवाने आणलेला
अरे तुझी व्हिडिओ काढले, इथं होता तू, तिथं होता.
ह्याच्या का ए, वाचू नाही.
काय हमला अचानक से हुआ था.
अचानक से हुआ, हम लोग रास्ते से जा रहे थे तो हमारे साहब भी आ रहे थे और जेब से फोन निकाला तो देखता है तो आता फायरिंग होला, आता फायरिंग होला, आता फायरिंग होला.
आजच्या गावात काय
ब्लॉग घ्यायचा पटकन बंद कर.
बाबा आय घातली. हे तन्मय, हे तन्मय, हे घे, पप्पानी चांगले आहेत.
बकर मारलं बांबू ते नाही घेणार.
आजच्या गावात काय काय
नाही रद्दी आहे.
आजच्या गावात डायरेक्ट गोल्या डायरेक्ट हमला अचानक से हुआ था. माफियास कधी जेल कधी बेल लागे माफियास. आईच्या गावात पोच दिली. ह्यो असली माफिया माग आहे.
तो वडीवाला माफिया आहे, वडीवाला.
हे होडीवाला माफिया बोलला लगजा जागेवर लॉस थोडा मायनस होडीवाला.
बोला, बघला आता काय बोललाय. असं चालतंय.
थांब थांब
थांब थांब जरा थांब थांब आता मी यावर.
त्या ब्लॉग
बाबा बाबा बाबा, आता नाही, आता गुतला धुचा जाऊन दे. घे आपल्याला बदाम शेक घे.
ब्लॉग चालू आहे का ते?
लकी शेक कुठे आहे?